सांगतोय, बजेट मांडल्यानंतर सर्वसाधारणपणे लागोपाठ दोन ते तीन दिवसांची सुट्टी असते असं बजेट मांडलं जातं, कारण ते बजेट वाचायला मिळतं. आता सात दिवसावरून फक्त आपण दोन दिवसावर येते दादा. परवा दिवशी सुट्टी आहे, हो बरोबर आहे, सत्तावन्न, पण किमान चार दिवस तरी ठेवा ना.
यापूर्वीचे प्रेसिडेंट काढा.
ते वाचणार कधी, ते बोलणार कधी? बरं बजेट तुमचं म्हणजे सगळं काव्य बिव्य, सगळं अध्यात्म वगैरे, सध्या तुमची रसिकता वगैरे त्या दादामध्ये बरीचशी आहे, त्यामुळे आम्हालाही रसिक व्हावं लागणार.
चला.
महोदय, त्यांच्या क्षमतेवर आमचा इतका विश्वास आहे. आम्हाला माहिती आहे की यांना पाच तास जरी दिले असते आम्ही तरी त्यांनी तेवढंच चांगलं भाषण केलं असतं. म्हणून आपण नेहमीच्या प्रथा परंपरेप्रमाणे दरवर्षी आपण हेच करतो, तसंच आपण केलंय.
चला, अहो, झालं संमत. आता काय तीन आणि दोन करता? चला.
लक्ष
संकल्पातील सर्वसाधारण चर्चेच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम दोनशे सेहेचाळीस एक मधील सात दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम सत्तावन्न स्थगित करण्यात यावी असा प्रस्ताव मांडतो.
छोटी नाही करत आहे, छोटी नाही करत आहे. नियमांमध्ये सात दिवसाची नोटीस आहे, ती शिथिल करतोय आपण, नेहमी करतो ते. प्रस्ताव असा आहे की अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा संदर्भात विधानसभा नियमातील नियम दोनशे सेहेचाळीस एक मधील सात दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम सत्तावन्न अन्वये स्थगित करण्यात यावी. प्रश्न असा आहे की अर्थसंकल्पीय सर्वसाधारण चर्चेत संदर्भात विधानसभा नियमातील नियम दोनशे सेहेचाळीस एक मधील सात दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम सत्तावन्न अन्वये स्थगित करण्यात सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
आपण नेहमीच करतो.
की साधारणपणे ब- ब- बजेट मा- एक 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 मिनिट, काय वाईट नाही, चांगलंच सांगतोय.
आता संमत झाल्यानंतर काय तुम्ही मांडताय? अहो,
बजेट मांडल्यानंतर सर्वसाधारणपणे लागोपाठ दोन ते तीन दिवसांची सुट्टी असते असं बजेट मांडलं जातं, कारण ते बजेट वाचायला मिळतं. आता सात दिवसावरून फक्त आपण दोन दिवसावर येते दादा. परवा दिवशी सुट्टी आहे, हो बरोबर आहे, सत्तावन्न, पण किमान चार दिवस तरी ठेवा ना.
यापूर्वीचे प्रेसिडेंट काढा.
ते वाचणार कधी, ते बोलणार कधी? बरं बजेट तुमचं म्हणजे सगळं काव्य बिव्य, सगळं अध्यात्म वगैरे, सध्या तुमची रसिकता वगैरे त्या दादामध्ये बरीचशी आहे, त्यामुळे आम्हालाही रसिक व्हावं लागणार आणि म्हणून चार दिवस तरी ठेवा. चार.
चला.
महोदय, त्यांच्या क्षमतेवर आमचा इतका विश्वास आहे. आम्हाला माहिती आहे की यांना पाच तास जरी दिले असते आम्ही तरी त्यांनी तेवढंच चांगलं भाषण केलं असतं. म्हणून आपण नेहमीच्या प्रथा परंपरेप्रमाणे दरवर्षी आपण हेच करतो, तसंच आपण केलंय.
चला, अहो, झालं संमत. आता काय तीन आणि दोन करता? चला.
लक्षवेधी सूचना.
नाही, एक मिनिट. आता ठीक आहे, एक मिनिट बसा जरा, एक मिनिट.
लक्षवेधी क्रमांक एक.
आता साडेबारा झालेले आहेत. एक वाजून चौतीस मिनिटापर्यंत आपण जेवढ्या लक्षवेधी होतील तेवढ्या घेणार आहोत. त्यानंतर आपण बजेटवर चर्चा सुरू करणार आहोत. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आज घेता येणार नाही.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, स्कोप वाढवू नका लक्षवेधीचा, तर लक्षवेधी होतील.
नाही, एका तासात जेवढ्या होतील तेवढ्या घ्यायच्या. बा- उरलेल्या लक्षवेधी उद्याच्या स्पेशल सिटिंगमध्ये होतील. चला, सीएम साहेबांच्या घ्या लक्षवेधी.
पाच पुढे ढकलायची, पाच पुढे ढकलायची.
लक्षवेधी क्रमांक एक.
त्यांच्या घ्या ना पहिले.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक एक.
तुझं होणार होतं ना. अध्यक्ष महोदय, उदय सामंत साहेबांना वरच्या सभागृहात जायचंय म्हणून दोन तीन चार आधी घ्या. माझी एकला उत्तर द्यायची तयारी आहे. आपण जर.
ठीक आहे, लक्षवेधी क्रमांक दोन.